लोकसभा निवडणुकीच्या सातव्या आणि अखेरच्या टप्प्यासाठी प्रचाराची रणधुमाळी देखील अंतिम टप्प्यात पोहोचली असून सत्ताधारी आणि विरोधकांकडून झंझावाती प्रचार सुरू आहे. प्रचारसभा, प्रचारफेरीच्या माध्यमातून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न सुरू आहे. भाजपाचे प्रमुख प्रचारक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या देखील जोरदार प्रचारसभा सुरू आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज पश्चिम बंगाल आणि ओदिशामध्ये प्रचारसभा घेत आहेत. आज सकाळी पश्चिम बंगालमधल्या मथुरापूर इथं पंतप्रधानांची प्रचारसभा झाली. बंगालच्या सीमेवरून अनिर्बंध घुसखोरीला परवानगी देऊन तृणमूल काँग्रेस राष्ट्रीय सुरक्षेशी तडजोड करत आली आहे, असा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज पश्चिम बंगालमधल्या मथुरापूर इथल्या प्रचारसभेत केला. तृणमूल काँग्रेस सुधारित नागरिकत्व कायद्याच्या अंमलबजावणीला विरोध करत आहे, मात्र हा पक्ष घुसखोरांना आश्रय देत आहे, अशी टीकाही त्यांनी केली.
अब तो टीएमसी सरकार तुष्टीकरण के लिए देश के संविधान पर भी खुलकर हमला करने लगी है। हमारे संविधान ने दलितों, पिछड़ों को आरक्षण दिया है, लेकिन बंगाल में उस आरक्षण की खुली लूट हो रही है। मुसलमानों के फर्जी ओबीसी सर्टिफिकेट बनाए जा रहे हैं। ओबीसी समाज का हक छीनकर मुसलमानों को दिया जा रहा है। कोलकाता हाईकोर्ट ने ये फर्जी सर्टिफिकेट रद्द कर दिए। टीएमसी हाईकोर्ट का आदेश टाल नहीं सकती, लेकिन मुसलमानों में झूठ बोल रही है, भ्रम फैला रही है। आप कल्पना करिए, तुष्टीकरण के लिए ये लोग किस सीमा तक जाने को तैयार है। बंगाल के सीमावर्ती इलाकों में डेमोग्राफी बदली गई है। इन लोगों ने सीएए का इतना विरोध क्यों किया? सीएए को लेकर इतना झूठ क्यों बोला? इतना झूठ क्यों फैला रहे हैं? लेकिन बंगाल में इन्हें अवैध घुसपैठियों को बसाना है।
पश्चिम बंगालमध्ये तृणमूल काँग्रेस केंद्र सरकारच्या लोककल्याणकारी योजना राबवत नाही याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी विकसित बंगाल देखील आवश्यक आहे, असं ते म्हणाले. पश्चिम बंगालनंतर आज पंतप्रधान ओदिशामध्ये प्रचारसभा घेणार आहेत. ओदिशातील मयूरभंज, बालासोर आणि केंद्रपाडा इथं नरेंद्र मोदी यांच्या प्रचारसभा होणार आहेत.